नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग वास्तुशांतीचे गिफ्ट दाखवते तुम्हाला मी. बघा मग मस्त असा काचाचा एक बॉक्स आलेला आहे, म्हणजे एक पानपुडा साईजचंच आहे म्हणा, पण आपण त्याच्यामध्ये खडे मसाले किंवा बडीशोप हे सगळं ठेवू शकतो. छान आहे. एक एक वस्तू तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे जे वर फोटो दिला आहे ना, सेम तसं आहे, फक्त याचा कलर वेगळा आहे, तो कलर वेगळा आहे. आता हे एक गिफ्ट आलेलं आहे बघा.
दादा, म्यूट जरी केलं तर मी नंतर बोलते. चल, शूट कर फक्त.
बोल बोल.
हे बघा, वास्तुशांतीचे गिफ्ट आलेले आहे आणि हा डिनर सेट. अगोदर थांब. हे बघा, फर्स्ट गिफ्ट आपण ओपन करूया आणि काय आहे फर्स्ट गिफ्ट.
तुमच्या तोंड बंद करा दोघांचे बी. घे मम्मी.
फर्स्ट गिफ्ट आहे वास्तुशांतीचं. मी ओपन करते, बघू आपण कसं काय त्याच्यात काय लिहिलेत काय काढू आपण. एक शब्द चिपस आहे काय कानापर्यंत जाईल आपण शांत.
खूप पितळाच आहे ते.
पाणी पिण्यासाठी जग आणि हा लिक्विड स्वच्छ करण्यासाठी आणि दोन ग्लास आलेले आहे त्याच्यासोबत.
ते साफ करण्यासाठी पावडर आहे. काय माहिती आहे तुम्हाला?
छान आहे पण 3-4 हजाराचा आहे.
ते पैसा आहे त्यांच्याकडे.
गिफ्ट एक आलेला आहे आणि हा डिनर सेट आहे. सध्या आमच्याकडे डायनिंग टेबल नाही म्हणून आम्ही ते वापरायला काढणार नाही. जेव्हा आम्ही डायनिंग टेबल घेऊ ना तेव्हा नक्की काढू वापरायला. आणि छान आहे डिनर सेट पण. खालून थोडं खाली काय व्यवस्थित बाळा. हे बघा, नाश्ता प्लेट येतात आणि याची क्वांटिटी म्हणलं तर ह्या 6 प्लेट येतात. नाश्ता प्लेट 6 येतात आणि हे असे चमचे आहेत, हे पण 6 चम्मच येतात. तर त्याच्यात काय आहे बघू. त्याच्यात मोठ्या साईजचे चम्मच आहे जे आपण भाजी बिजी देण्यासाठी घेतो. हे 3 चम्मच आहेत असे. क्वालिटी चांगली आहे पण. त्याच्यात काय बघू आपण. असे बाउल आहेत वाट्या, त्याची 6-12 वाट्या आहेत बघा ह्या. आणि डिझाईन पण सुंदर आहे बघा. आणि हे आपण जे बाउल आहे ते चांगले मोठ्या साईजचे बाउल आहेत आणि हे तीन लावून बाउल हे आहेत, छान आहेत पण हे पण. आणि ह्या मोठ्या साईजच्या आता डिश असतील हे बघा, हे मोठ्या साईजच्या डिश आहेत, त्या पण 6 आलेल्या आहेत. आणि यामध्ये काय पाहू आपण, हा ट्रे आहे आणि डिझाईन पण सुंदर आहे आणि चौकोनी आकार आहे, खूप छान आहे हा पण. परत तर मी नंतर ठेवते व्यवस्थित.
दुसरं
कप आहेत.
त्याच्यात?
चहा.
हे बघा, हे पण खूप सुंदर आहे, एकदम छान आहे.
लय भारी सेट आहे.
जवळ मग दाखव, आकार किती सुंदर आहे बघा, पान आणि हे.
ते बिस्किट ठेवायला पुढे चहाच्या.
चहा बिस्किट खायला.
वाट्या ठेवायला बिस्किट.
याच्यावर लय भारी अजून एक आहे.
अरे भारी आहे रे.
सरप्राईज.
त्याच्यानंच म्हणलं आणल्या बघा जमत नाही काही.
हे पण पानपुडाच आहे, पण काही वेगळ्या डिझाईनचा आहे. तो वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. छान आहे म्हणा, एकदम छान आहे.
भारी. बघितलंच नाही मी.
सिल्वर कलर मध्ये एकदम छान वाटतंय बघा. एक हे दे रे,
कशाला सगळ्याला कपडे आणले, साड्या साडी.
हे पण गिफ्ट आहे एक. हे काय आहे बघू.
तीन साड्या आणि तीन साडी.
हे लय भारी आहे.
वाव, छान आहे.
लय भारी सेट.
हे बघा, मस्त असं सेट आहे.
वर्ष बाबा काम नाही कपल.
चहा आणि खारी ते ठेवायचं काही बिस्किट बिस्किट.
नव्हतं नुसतं आलं काय तुझं
दादा असं दाखविलं होतं भाऊ ना, सचिन भाऊ गेलते त्या दुकानला.
नाव 10 वर्ष
होय मामी.
10.
हे बघा, पानपुडा आहे, छान आहे म्हणा हे पण. याच्यात काय बघू,
पासवर्ड काय
त्याच्यामध्ये पाण्याचं हे.
असं?
जार आहे छोटा पाण्याचा. हे बघा,
जाताना भारी.
प्रवासाला जात डब्बा असेल.
डब्बा आहे डब्बा.
नाव तर कशावरच कोणी टाकलं ना.
घरातल्या वस्तू असल्यावर नाव कुठून टाकत्या?
स्टिकर बी लावलाय, मस्त आहे डब्बा. 3 कप्प्याचा आहे.
पप्पाला असे डबे लय आलते ह्याच्यावर, मोबाईलवर आहे का नाही? तीन चार आहेत आपल्याकडे असले डबे. हे पण कपाचाच दिसायले नाही, वाट्या आहेत.
याचं काय होणार रे? बॅग काय होणार झालं?
वाट्या आहेत, छान आहेत.
आयपॅड.
हे काय बघू आपण. हे पण नाश्ता प्लेट आणि वाट्या आहेत, छान आहे. मला असंच आलतं नवरात्रामध्ये, मी त्या चैत्रालीला गिफ्ट केलं ते वास्तुशांतीला पुण्याला आहे ना रे. आणि आता काही म्हणजे फोटो आलेले आहेत, ते पण दाखवते तुम्हाला गिफ्टला. एवढे सारे गिफ्ट. हे बघा, घोड्यांचा फोटो. हे बघा, भगवान बाबांचा फोटो.
थांब, असं असं खाली घे. हां, तसं बघ, इकडे बघ. नाही नाही, मी एक थंबनेल तुला लय भारी बनवतो.
छान आहे हे पण भगवान बाबांचा.
हे जवळ घ्यायचे नंतर हा सगळे गिफ्ट असे आणि असं करायचं, मी सांगतो हिशोब.
हा बघा, राधाकृष्णाचा फोटो. शिवाजी महाराजांचा फोटो. बालाजीचा फोटो आहे, छान आहे फोटो आहे.
भगवान बाबा दोन आहे.
हे बघा, भगवान बाबा.
ते नारायणाचा बी आहे.
हे बघा, परत राधाकृष्णांचा फोटो. हे बघा, सत्यनारायण भगवान की जय. परत अजून फोटो आले. हे बघा, आपले गणपती बाप्पा मोरया. परत सत्यनारायण महाराज की जय. हे श्री स्वामी समर्थ महाराज की जय आणि विठ्ठल.
वाव, किती सुंदर आहे गणपती बाप्पा. 3D मध्ये आहे. शुभ लाभ श्री गणेश.
परत सेम दोन फोटो आलते.
हे बघा, शिवाजी महाराज.
त्यांनी दिले श्लोक.
चला तर मग सगळे गिफ्ट बघितले आम्ही. काय लागणारे वर ठेवले, बाकीचे पॅक करून ठेवले. आणि आता सगळे कामं आवरले, आंघोळ केली आणि आता नाश्ता बाहेरूनच मागवला आहे. मस्त बटाटा वडा, भजी, खिचडी आणि सोनपापडी हे खायलो आम्ही. या तुम्ही पण नाश्ता करायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.